नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
काही पदार्थ असे असतात ना ज्यांना नाही म्हणताच येत नाही, ते सगळ्यांना आवडतात.
हे बघ, इतकी तयारी सगळी पाहून तुझ्या लक्षात आलं असेल, असाच एक पदार्थ आज आपण इथे करणार आहोत.
हो हो हो, पण थोडं आपल्या स्टाईलनी सांगूयात.
गरमागरम वडापाव घरी करण्याची गंमत आहे न्यारी.
चला तर मग करूयात.
घरच्या घरी. बरं, सगळ्यात अगोदर आपण काय करूयात, आपल्या वडापावसाठी जे बेसनाचं बॅटर लागेल ते आपण भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे काय केलंय, इथे मी 1.5 वाटी, ह्या वाटीने 1.5 वाटी बेसन घेतलाय, ते आपण भिजवून घेऊयात. मी 1 टीस्पून ओवा घेतलाय, तो आपण घालूयात. ओवा काय करते, थोडा हाताने चोळून घालते, म्हणजे छान सगळीकडे तो लागेल. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ घेतलंय, ते आपण घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ. आपण काय करणार आहोत, लागल तसं पाणी घालून याचं छान एक बॅटर तयार करून घेणार आहोत. अमृता, पाणी घाल.
हो.
इथे ना आपण हिरा बेसन घेतलेला आहे, तर आपण बेसन ना छान चाळून घ्यायचं, म्हणजे ना गाठी होणार नाहीत. अजून पाणी लागेल. बॅटर जे आहे ते खूप जास्त थिक नको, नाहीतर काय होईल ना, वड्याची जी लेअर आहे ती पातळ नाही होणार, क्रिस्पी नाही होणार आणि जाड लेअर होईल.
चालेल.
आपलं जे बॅटर आहे ते इतपत पातळ झालं पाहिजे. आपण काय करूया, त्याला 10 मिनिटाची रेस्ट देऊया. आपलं जे बटाट्याचं सारण आहे त्यासाठी लागणारं वाटण ते आपण आता करून घेणार आहोत. बरं, वाटण जे आहे ते छान मस्त झणझणीतच झालं पाहिजे, तरच आपला वडा छान लागेल. आपण इथे काय केलंय, मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, तिखट मिरच्या, कारण वडापाव हा तिखटच चांगला लागतो. त्याच्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 4-5 कढीपत्त्याची पानं, 1 टीस्पून अख्खे धणे घेतले ते आपण घालणार आहोत. हाफ टीस्पून जिरा घेतलाय तो घालणार आहोत. आणि मस्त कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा,
अच्छा, कोथिंबीर पण आपल्याला वाटणात घालायची आहे.
वाटणात घालायची आहे. आता आपण ही मिक्सरला वाटून घेऊयात. सारणासाठी जी फोडणी लागणार आहे ती आपण करून घेणार आहोत. आपली कढई तापलेली आहे. अमृता, तेल दे. थोडंसं तेल घालणार आहे मी. आपलं तेल तापलेलं आहे, आपण घालणार आहोत मोहरी. आपली मोहरी छान तडतडलेली आहे. आपण घालूया हाफ टीस्पून हिंग, चवीपुरती हळद. हिरव्या मिरचीचं जे वाटण केलेलं आहे ते आपण घालणार आहोत.
आपलं जे वाटण आहे ते छान परतून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, आपले जे बॉईल केलेले बटाटे आहेत ते आपण ह्यात घालणार आहोत. मी इथे वाटणासाठी 4 मध्यम आकाराचे बटाटे बॉईल करून थंड झाल्याच्या नंतर त्याला कुस्करून घेतलेला आहे. गरम बटाटा घालायचा नाही, नाहीतर काय होतं ना,
पाणी सोडतो तो बटाटा आणि जे आपलं स्टफिंग आहे किंवा सारण आहे ते पातळसर होतं.
बटाटा टाकला की आपण गॅस बंद करूयात. चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि छान सगळं मिक्स करून घेणार आहोत. आपलं जे सारण आहे ते छान गार झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत ना, त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालणार आहोत चवीसाठी.
हो, लिंबाच्या रसाने एक छान टेस्ट येते आपल्या सारणाला.
त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण वडे काय करूयात, छान मस्त थापून घेऊयात.
मनीषा, महाराष्ट्रात तू कुठेही कानाकोपऱ्यात जा, वडापाव मिळतो म्हणजे मिळतोच आणि एक वेळचं पोटभरीचं जेवण होऊन जातं आपला वडापाव. आणि जिथे तुम्ही राहता तुम्हाला तिथलाच वडापाव आवडतो.
आता आपले प्रेक्षक सांगतील ना की त्यांच्या तिथे कुठला वडापाव फेमस आहे आणि त्यांना कुठला वडापाव आवडतो. तसा वडापाव हा ना सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे.
अगदी अगदी.
आपलं जे बॅटर आहे ते छान मुरलेलं आहे. आता आपण काय करूयात, वडापाव सोबत जी लाल चटणी मिळते ना ती चटणी आता आपण करून घेऊयात. आपलं बॅटर आहे त्याच्यामध्ये एक चिमूटभर मी सोडा घालतीये आणि याला हातानेच मिक्स करून घेते. अमृता, ह्याला चुरा म्हणतात हे मला माहिती आहे, अजून याची नावं तुला माहिती आहेत का?
अगं मनीषा, याला खूप नाव आहेत. कुणी याला चिमण्या म्हणतं, कुणी याला पिल्लं म्हणतं, कुणी भुंगे म्हणतं. आपण जिकडे जाऊ त्याला एक नवीन नाव आहे.
अमृता, हा चुरा आपला झालाय, आपण काढून घेऊया.
हो हो, अगदी छान गोल्डन ब्राऊन कलर ह्याला आलाय.
आपला जो चुरा आहे तो गार होऊ देत. आपण आता वडे तळून घेऊयात. आपल्या वड्यांना छान गोल्डन कलर आलाय.
आपले जे वडे आहेत छान झालेले आहेत, आपण काढून घेऊयात. वडा बघ अमृता, छान टम्म फुगलाय.
हो, आणि अगदी छान कुरकुरीत वरचा कव्हर झालेला आहे.
आणि आता आपण वडापावसाठी मिरच्या तळून घेणार आहोत. मिरचीला कट मारलाय आणि मग मिरची तळायची, नाहीतर ती फुटेल. थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. आपला वडाही तळून झालेले आहे, मिरच्याही तळून झाल्या आहेत. पण आता ती जी लाल चटणी असते ती आपण करून घेणार आहोत. आपला चुरा जो आहे तो थंड झालाय. 4-5 लसूण पाकळ्या, लाल तिखट चवीनुसार, चवीपुरतं मीठ. आता हे आपण छान मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता वडापावची खरी मजा, सगळी तयारी झालेली आहे. मस्त एक अमृताला मी झणझणीत वडापाव लावून देणार आहे. पाव घेते, चटणी, टम्म फुगलेला वडा, गरमागरम वडापाव आणि मस्त झणझणीत तळलेली मिरची.
मस्त झणझणीत वडापाव झालेला आहे आणि मी त्याच्यावरती ताव मारणार आहे.
अरे तू एकटीच का, मी पण ताव मारणार आहे आणि आपले प्रेक्षकही ताव मारणार आहेत. पण मी इथून तर तुम्हाला देऊ नाही शकत, तुम्हाला तो घरी करून पाहावा लागेल आणि कसा झाला आम्हाला कमेंटमध्ये सांगावं लागेल. इतका छान वडापाव सांगितला ना तुम्हाला, मग आता आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Kitchen Queens.